नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. कृष्णा आंधळे, संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार आरोपी कृष्णा आंधळे याचा कसून शोध पोलीस घेत आहेत, परंतु कृष्णा आंधळे काही हाती लागत नाहीये. आता एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओमध्ये दिसणारा इसम हा कृष्णा आंधळे आहे की दुसरा कोणी आहे आणि त्याचं फॅक्ट चेक काय, सत्य काय असत्य काय बघतोय आजच्या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही मराठी एक्सप्रेसवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, कृष्णा आंधळे नाशिकमध्ये आहे का? व्हायरल व्हिडिओतील कृष्णा आंधळेचं सत्य काय आहे हे आज आपण चेक करतो आहोत. तर कृष्णा आंधळे नाशकात, मग पोलीस कुठं? व्हायरल व्हिडिओतील आंधळेचं खरं काय आहे? कृष्णा आंधळे गायब झाला, मग तो नाशिकमध्ये कसा? सरपंच हत्या प्रकरणातील कृष्णा आंधळे आहे तरी कुठे? सोशल मीडियावर फिरणाऱ्या व्हिडिओत किती तथ्य हे देखील जाणून घेऊयात. मंडळी, एक व्हिडिओ सध्या व्हायरल झाला आणि या व्हिडिओमध्ये कृष्णा आंधळे असल्याचं सांगितलं जातं. संतोष देशमुख हत्या प्रकरणात तो अजूनही फरार आहे. वाल्मिक कराड यांनी शरणागती पत्करलेली आहे, त्याच्यावर मकोका अंतर्गत कारवाई होतीये. तर या सुनवाई दरम्यान पुन्हा पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. सुधीर सांगळे, सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे हे बीडमधून छत्रपती संभाजीनगर, पुणे आणि मग नंतर गुजरात या ठिकाणी गेले. गुजरातमध्ये गिरनार पर्वतावर त्यांनी काही काळ वास्तव्य केलं आणि त्यानंतर मग कृष्णा आंधळे हा पैसे मिळवण्यासाठी पुण्यात आला आणि त्यानंतर तो वापस गेलाच नाही, अशी आतापर्यंतची गोष्ट सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांना अटक केल्यानंतरची समोर येते. तर या संपूर्ण प्रकरणात मुक्तिधाम, नाशिकमधलं जे मुक्तिधाम आहे, या मुक्तिधाममध्ये हा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय आणि या व्हिडिओमध्ये दिसणारा व्यक्ती हा कृष्णा आंधळे असल्याचं सांगितलं जातं आहे. मुक्तिधाम या ठिकाणी, या परिसरात, या आश्रमात हा कृष्णा आंधळे लपून बसल्याचं सांगितलं जातं. त्यानंतर मुक्तिधाम येथील C C T V footage आणि सगळ्या गोष्टींची पडताळणी केली असता या ठिकाणी पोलिसांनी एक महत्त्वाची नोट दिलेली आहे. ते पोलीस काय म्हणतात ते बघा.
रात्री साडेनऊ वाजे सुमारास मस्साजोग प्रकरणातील फरार संशयित कृष्णा आंधळे हा नाशिक रोड येथील मुक्तिधाम परिसरात असल्याची माहिती सोशल मीडियाद्वारे व्हायरल होत होती. त्यामुळे आम्ही तात्काळ वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तसेच गुन्हे शोध पथक एकचे अंमलदार आम्ही त्या ठिकाणी भेट देऊन समक्ष त्या ठिकाणी C C T V footage तपासले. त्यानंतर तिथे जे भाविक येतात त्यांचे रजिस्टर्स नोंदणी ते पण पडताळले. तर असा कोणताही इसम किंवा संशयित फरार संशयित त्या ठिकाणी असल्याची माहिती ही खोटी होती किंवा अफवा होती असं आम्हाला निदर्शनास आलेलं आहे.
तर मंडळी, यातील वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले, विष्णू चाटे आणि सिद्धार्थ सोनवणे या आरोपींना आतापर्यंत पोलिसांनी जेरबंद केलेला आहे, परंतु कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे.
तर पोलिसांनी दिलेल्या या माहितीनुसार आपल्याला कृष्णा आंधळे हा अजूनही फरार आहे. तो मुक्तिधाम या ठिकाणी लपून बसल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झालेला होता, परंतु पोलिसांनी दिलेल्या या जबाबात आपल्याला ते लक्षात घेता येण्यासारखं आहे. मंडळी, बीडमध्ये अशी चर्चा होते आहे की कृष्णा आंधळे हा प्रयागराज या ठिकाणी जो सुरू असलेला कुंभमेळावा आहे या कुंभमेळाव्यात लपून बसलेला आहे अशी चर्चा सध्या बीडमध्ये होते आहे. त्याचं देखील आणखी शोध पोलीस कसून घेतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.